बंगळुरूमधील सॉफ्टवेअर इंजिनिअर अतुल सुभाष यांनी पत्नी आणि तिच्या सासरच्यांकडून होत असलेल्या जाचाला कंटाळून आपलं जीवन संपवलं. हा निर्णय घेण्याआधी अतुल सुभाष यांनी चोवीस पानांची नोट आणि दीड तासाचा व्हिडिओ बनवला होता, ज्यात त्यांनी महिलांच्या बाजूने असलेले कायदे आणि महिलांकडून होत असलेल्या कायद्याचा गैरवापराबाबतही भाष्य केलं. अतुल सुभाष आणि त्यांची पत्नी आणि सासरच्यांबद्दल आता तपासामध्ये वेगवेगळे अँगल समोर येत आहेत. अतुल सुभाष आणि त्यांची पत्नी निकिता यांच्यात पहिलं भांडण नॉनव्हेज खाण्यावरून झालं होतं. जुलै दोन हजार चोवीसमध्ये कौटुंबिक न्यायालयामध्ये देण्यात आलेल्या जबाबात अतुलने हे सांगितलं होतं, आमचं कुटुंब शाकाहारी आहे आणि निकिता मांसाहारी. निकिता नॉनव्हेज खाऊन हाडं खोलीमध्ये फेकायची, एक एक आठवडा आंघोळ करायची नाही. यामुळे माझं आणि निकिताचं भांडण झालं होतं. एकदा माझी आई आमच्या भांडणात पडली तेव्हा निकिताने आईला धक्का दिला आणि तिने मला आणि माझ्या आईला मारहाण केली, असा जबाब अतुलने न्यायालयामध्ये दिला होता. लग्नाआधी निकिता दिल्लीमध्ये काम करायची. लग्नानंतर तिने बंगळुरूमध्ये ट्रान्सफर घेतली. बंगळुरूमध्ये येईपर्यंत दोघांमध्ये चांगले संबंध होते, पण नॉनव्हेज खाण्यावरून दोघांमधील वाद वाढू लागले. तिची आई आणि भाऊ माझ्याकडून पैसे मागायला लागले. या वादावरून आपण निकिता विरोधात दोन हजार एकवीस सालीच एन सी दाखल केली होती, असं अतुलने कौटुंबिक न्यायालयामध्ये सांगितलं होतं. अतुल सुभाष यांनी जीवन संपवल्यानंतर आरोपी निकिताची आई निशा सिंगानिया आणि अनुराग सिंगानिया ढालगरमधल्या त्यांच्या घरातून अठ्ठेचाळीस तासांपासून फरार आहेत. गुरुवारी बंगळुरू पोलीस जैनपूरमध्ये पोहोचले तेव्हा आरोपींना अटक होईल अशी चर्चा होती, पण पोलिसांकडून अशी कारवाई झालेली नाही. अतुलचा भाऊ विकास याने बंगळुरूमध्ये सोमवारी निकिता, तिची आई निशा सिंगानिया, भाऊ अनुराग उर्फ गोलू सिंगानिया, निकिताचे काका सुशील सिंगानिया यांच्या विरोधात तक्रार केली. त्यानंतर बंगळुरू पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे.